एकोणतीस मार्च पासून ही साडेसाती मेष राशीला सुरू होणार आहे. कुंभ, मीन, मेष, सिंह आणि धनु ह्या राशींनी घाबरून जाऊ नका किंवा ज्यांची शनी महाराजांची महादशा सुरू आहे घाबरून जाऊ नका. शनी महाराज हे प्रचंड दयाळू, कृपाळू आहेत. तुम्ही जर का तुमचं कर्तव्य पार पाडताय, अनितीने वागत नसाल, प्रामाणिक असाल, मदत करताय इतरांची, दान करताय, पुण्यकर्म करताय, आईवडिलांची सेवा करताय, तर काहीच तुम्हाला शनी महाराजांचा किंवा ग्रहांचा त्रास होणार नाही. मित्रांनो, शनी महाराज हे दुर्बिणीतनं पाहिलं तर, तर महादेवाच्या पिंडीप्रमाणे दिसतात. ते रुद्र आहेत, म्हणून शनी महाराजांचा तिटकारा करू नका. महादेवांनी शनी महाराजांना खूप अधिकार दिलेले आहेत आहेत. जो व्यक्ती प्रामाणिकपणे आपलं कार्य करतो, कर्तव्यदक्ष असतो, आपलं कष्ट कष्टाने पैसा कमवतो, मेहनत करतो, सेवा करतो, अन्नदान करतो, त्या व्यक्तीची भरभराटी शनिदेव करतात. मित्रांनो, ज्या व्यक्तीची नियत साफ आहे, जो व्यक्ती आपल्या कर्माला सोडत नाही, जो व्यक्ती कष्टाचा पैसा कमवतो, त्या व्यक्तीची प्रगती निरंतर होत राहते आणि शनी महाराज त्याला भरभरून देतात. म्हणून साडेसातीच्या काळामध्ये घाबरू नका.